नमस्कार मित्रांनो, आज आपण एक कंपनी घेऊन होतो स्टडीला, महानगर टेलिफोन निगम limited, M T N L. ही कंपनी घेऊन येण्याचं कारण असं, मागच्या एक आठवडाभरात याच्यामध्ये भरपूर मोठी मूव्ह आलेली आहे आणि स्टॉक ऑलमोस्ट डबल झालेला आहे एक आठवड्यात. सो हा एवढी का बज होते आणि याच्यामध्ये फंडामेंटल अँड टेक्निकल अनालिसिस माझं काय आहे, तर ते एक तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. त्यासाठी हा व्हिडिओ आपण शूट करत आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. एम टी एन एल तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असेल की ही एक गव्हर्नमेंट कंपनी आहे जी टेलिफोन सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते. Not only telephone but also mobile phone as well as internet या सगळ्यामध्ये कंपनी कार्यरत आहे. सो ही एक टेलिकम्युनिकेशनमधली वेल नोन कंपनी आहे. याची एक सिस्टर कंपनी आहे बी एस एन एल. ह्या दोन्ही पण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या म्हणजेच केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतात आणि याच्यामध्ये एक रिसेंटली मूव आली होती आणि करंटली ज्याचं मार्केट कॅप आहे या मूव नंतर तर ते ऑलमोस्ट फाय थाउजंड करोड आहे, पाच हजार करोड. आणि याची एंटरप्राइज व्हॅल्यू आहे ती बत्तीस हजार करोड आहे. म्हणजे मार्केट कॅप एंटरप्राइज व्हॅल्यूपेक्षा भरपूर कमी आहे. म्हणजे it is almost one six of one eight of market cap almost. Okay, so याच्यामध्ये जर तुम्ही याचे पॅरामीटर्स पाहिलात परफॉर्मन्सचे, तर sales growth almost minus twenty percent आहे, प्रॉफिट ग्रोथ निगेटिव्ह आहे, आर ओ ई निगेटिव्ह आहे, आर ओ सी निगेटिव्ह आहे. सो इथे प्रश्न पडला असेल की मग एवढं सगळं निगेटिव्ह असून हा स्टॉक डबल का झाला? तर लास्ट वीकमध्ये एक न्यूज आली की T C S, Tata consultancy services आणि बी एस एन एल हे टायअप करत आहेत भारतामध्ये फाय जी सर्व्हिसेस लॉन्च करण्यासाठी आणि त्याचा फायदा या कंपनीला होऊ शकतो एम टी एन एलला आणि त्याच्यामुळे ही सगळी मूव आलेली आहे. सो ओव्हरऑल जर तुम्ही कॉम्पिटिटरमध्ये पाहिलात तर ही भरपूर कमी मार्केट कॅप, म्हणजे याचे जे कॉम्पिटिटर पाहिलात वोडाफोन आयडिया, तर ती देखील तिचा पण परफॉर्मन्स एवढा काही चांगला नाही आहे ॲज ऑफ now, but तरी तिचं मार्केट कॅप एक लाख करोडच्या वरती आहे. भारती हेक्झागॉन कंपनी आहे, तिचा पण मार्केट कॅप पंचावन्न हजार करोड आहे. टाटा कम्युनिकेशन असेल, रेलटेल असेल, या सर्व याच्या कॉम्पिटिटर्स कंपनीज आहेत, त्यांचं सर्वांचं मार्केट कॅप हे almost forty fifty thousand crore, twenty thousand crore असं आहे आणि त्याच्या कम्पेअर टू एम टी एन एलचं मार्केट कॅप हे भरपूर स्वस्त आहे. So but having said that, याच्यामध्ये <coughs> माफ करा, फंडामेंटली पण काय दिसतं तर फंडामेंटली स्टॉकचं जे ओव्हरऑल पॅरामीटर्स आहेत करंटचे परफॉर्मन्सचे ते निगेटिव्ह आहेत, बट फ्युचरिस्टिक लोकांना वाटतं आणि त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट आलेली आहे की फ्युचरमध्ये कंपनीमध्ये काहीतरी टर्न अराउंड स्टोरी होईल. सो डेफिनेटली हा टेक टर्न अराउंडचा कॅन्डिडेट आहे आणि याच्यामध्ये हायेस्ट शेअर होल्डिंग जसं म्हटलं तर छप्पन्न करोडची शेअर होल्डिंग आहे जी प्रेसिडेंट ऑफ इंडिया म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची आहे. आणि यातले जे इन्व्हेस्टर तुम्ही पाहिलात तर हे मेजर इन्व्हेस्टर म्हणजे तुम्ही L I C life insurance corporation हा मेजर इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आहे.
ओके, आता हे तुमचे फंडामेंटल पॅरामीटर झाले. फंडामेंटली परफॉर्मन्स काय एवढा चांगला नाही आहे. इनफॅक्ट माझ्यापर्यंत जी माहिती आहे ती कंपनीने व्ही आर एस वगैरे केलं होतं मध्यंतरी आणि भरपूर साऱ्या एम्प्लॉईजला व्ही आर एस देऊन त्यांना प-, प-, म्हणजे व्हॉलंटरी रिटायरमेंट घ्यायला लावलेली आहे. सो तसं काही परफॉर्मन्स नाही आहे फंडामेंटली, बट आता हे फ्युचरिस्टिक जी डेव्हलपमेंट होते आहे बी एस एन एल आणि टी सी एसमध्ये, त्याच्यावरती दृष्टिकोनातून एक पॉझिटिव्ह न्यूज आहे कंपनीसाठी. सो आपण टेक्निकलीसुद्धा एकदा चार्ट पाहूया. टेक्निकली जर तुम्ही चार्ट पाहिलात तर हे मागच्या आठवड्याभरात ऑलमोस्ट जो शेअर चाळीस रुपये होता तो आता शहात्तर रुपये झालेला आहे ही व्हिडिओ शूट करत असताना. सो फंडामेंटली काय व्ह्यू बनतोय, तर टेक्निकली काय व्ह्यू बनतोय, टेक्निकली जर तुम्ही पाहिलात तर इथे आर एस आय हा एक्क्याण्णव झालेला आहे डेली चार्टवर, म्हणजे ओव्हर हिटेड स्टॉक आहे. ऑब्व्हियसली मागच्या तीन चार दिवसाचं जर तुम्ही व्हॉल्यूम पाहिलात तर almost on an average seventy five million म्हणजे साडेसात करोड शेअर्स तर ट्रेड झालेलेच आहेत मिनिमम. सो व्हॉल्यूम वाढलेला आहे कारण न्यूज फ्लो आहे आणि या पॉझिटिव्ह गोष्टीमुळे याच्यामध्ये व्हॉल्यूम झालेला आहे. सो याच्यामध्ये फंडामेंटली जर एवढा काय स्ट्रॉंग व्ह्यू नाही आहे कारण करंटली परफॉर्मन्स एवढा काय स्ट्रॉंग नाही आहे, बट ती एक, एक न्यूज आहे, त्या न्यूज कशी प्ले आउट होते ते बघायला पाहिजे. अजून पण काय ऑफिशियली कम्युनि कंपनीने काय कम्युनिकेट केलेलं नाही आहे की काय प्लॅन असतील, कसे करतील, कुठे कुठे एक्झिक्यूट होईल, याचं काहीच अजून अजूनपर्यंत तरी कम्युनिकेशन आलं नाही आहे. यावेळच्या कॉनकॉलची वाट बघावी लागेल त्या कम्युनिकेशनसाठी. बट टेक्निकली ओव्हररेटेड स्टॉक आहे, या लेवलला एंट्री करण्यात सध्या तरी पॉईंट नाही आहे. याला कूल डाऊन व्हायला पाहिजे. एक थोडं जर एक करेक्शनमध्ये मिळाला साठ रुपयाच्या आसपास तर तिथे एक एंट्री पॉईंटचा विचार करू शकतो. बट हॅव्हिंग सेड that याचा जो करंट आर एस आय वगैरे आहे, सो या लेवलला तरी घेण्याच्या दृष्टीने एवढा काय स्टॉक म्हणजे इम्पॉर्टंट वाटत नाही आहे, खास वाटत नाही आहे. सो इथे रडारवर असू शकतो, वॉचलिस्टमध्ये असू शकतो माझ्या. इन फ्युचर जर याच्यामध्ये खाली खालच्या लेवलला एंट्री मिळाली सो त्या लेवलला विचार करता येईल. सो हा या स्टॉकवरचा टेक्निकल व्ह्यू आहे. डिस्क्लेमर देतो. डिस्क्लेमर असा आहे की या, या स्टॉकमध्ये माझ्या फॅमिलीची एकदम छोटी इन्व्हेस्टमेंट आहे इनिशियली, जी या ओव्हरऑल मूव्ह होण्याच्या आधी भरपूर केलेली होती. सो अजून पण ती इन्व्हेस्टमेंट तशी आहे. सो हे माझा डिस्क्लेमर होतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.